नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकाग्रता ही सुखाची गुरुकिल्ली आहे. सुख प्रत्येकाला त्याच्या व्याख्येप्रमाणे हवं असतं. सुख ही मनाची अवस्था आहे. ज्या ज्यावेळी आपल्याला आनंद होतो त्या त्यावेळी आपण सुख अनुभवतो. सुख दोन प्रकारचं अनुभवतो, एक भौतिक सुख, एक आत्मिक सुख. आपले मन एकाच गोष्टीवर स्थिर केलं तर मनाकडून जे कार्य घडतं ते सुखात रूपांतरित होतं. दिवस दिवसभरातले रोजचं काम पूर्ण झालं की आपण म्हणतो दिवस सार्थकी लागला, आपल्याला त्याचं समाधान मिळतं. उद्या काय घडणार आहे याची माहिती आपल्याला नसते, तरी पण रोज करावी लागणारी कामं आपल्याला ठाऊक असतात. त्याचं आपण नियोजन करतो. रोजची कामं आपली सहजतेनं होतात, कारण ती अगदी अपार अपरिहार्य असतात. कितीही घाई असली तरी कसाबसा दिवस ढकलू शकतो. पण रोजचा दिनक्रम हे काम नव्हे, ती गरजेची कृती आहे. पशु आणि माणसात हाच फरक आहे की आदी मानवापासून आजचा प्रगत मानव होण्यासाठी त्याच्या मनात तयार होणारी बदलाची इच्छा. बदल हा निसर्गाचा नियम असला तरी माणसातला बदल हा वेगाने होताना दिसतो. माणसाला काहीतरी वेगळं करायचं असतं. सुख कशात आहे हे प्रत्येकाला आपल्या आत शोधावं लागतं. सुख आपल्या स्वतःच्या कृतीतून, स्वतःच्या निर्मितीतून मिळत असतं, स्वतःच्या वृत्तीतून मिळतं. स्वतःची वृत्ती काय आहे हे स्वतःला स्वतःच डोकावल्याशिवाय कळत नाही. ज्या गोष्टीशी आपलं एकचित्त लागतं ती आपली आवड असते. स्वयंपाक सगळ्या करतात, पण सुगरण सगळ्या नसतात. जे काम आपल्या वृत्तीतून होतं ते आपण लक्षपूर्वक करतो. माणूस म्हणून हे अधिक चांगलं, अधिक वाखाणण्याजोगं याचा आपल्याला आनंद होतो. चित्रकाराने काढलेलं चित्र किती चांगलं असलं तरी ते त्याच्याच पसंतीला उतरावं लागतं. मूर्तिकाराला त्याने घडवलेली मूर्ती त्याच्या पसंतीचीच असते. त्या मूर्तीशी किंवा चित्रकार त्या चित्राशी एकरूप होऊन ते घडवत असतात. निर्मितीचा आनंद माणसाला सुख देतो. म्हणूनच एकाग्रता हवी. एकाग्रता सुखाची गुरुकिल्ली आहे.
एकाग्रतेने केलेलं काम चांगलं होतं, त्याचा आनंद होतो. एकाग्रता म्हणजे आपल्या चंचल मनाला एकाच ठिकाणी गुंतवून ठेवायची क्रिया. ही मुद्दाम करू गेल्यास अवघड असते. मनाला सतत जाग्यावर आणावं लागतं. त्यासाठीच ध्यान धारणा करायची असते. ध्यान म्हणजे वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करून राहणं, म्हणजे सगळ्या विचारांपासून मुक्त राहणं, मन विचाररहित करणं. मन विचाररहित होत नसतं. तसंच कामाच्या ठिकाणी जे काम असेल त्या कामाव्यतिरिक्त कुठलाही विचार न येऊ देता लक्ष देणं म्हणजे एकाग्रता साधणं. कित्येकांना आवडीच्या कामात ते सहज जमतं, म्हणून अनेक कलाकार त्यांची कलाकृती अजरामर करू शकतात. कुठलेही काम ही कलाकृतीच आहे. गवंडी सुंदर घर बांधतो, सुतार लाकडाच्या वस्तू बनवतो, विणकर उत्तम टोपल्या बनवतात. बेताच्या टोपल्या किंवा वस्तू या विणाव्या लागतात. अगदी हिरांचा झाडू जरी बांधायचा असला तरी ती एक कला आहे. सगळ्यांना जमणारी नाही आहे ती. ज्या ज्या गोष्टी मानवानी बनवल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी कला आहे. कलेसाठी माणसं तहान भूक विसरून एकाग्रता होतात, एकाग्र होतात. ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत त्यांना भान राहत नाही. अभ्यासात लक्ष केंद्रित करा असं मुलांना नुसतं आपण सांगतो, त्या सांगण्याने काही होत नाही. मुलांना समजावून सांगून त्यांच्या साध्यतेकडे लक्ष देऊन त्यांना एकाग्र होण्यात यशस्वी करणं ही आपली कला आहे. दुसऱ्याकडून करवून घेणं ही सुद्धा कला आहे. सगळ्यात महान संशोधकांनी, कलाकारांनी हेच म्हटलंय की त्यांची एकाग्रता त्यांच्या यशाचं कारण आहे. देहभान विसरून जेव्हा आपल्या हातून मानवी कल्याणासाठी कार्य होतं तेव्हा भानावर आल्यावर होणारा आनंद म्हणजे सुख. हे सुख शब्दात सांगता येणार नाही. एका गोष्टीच्या ध्यासाने आपलं मन भारलं जातं तेव्हा त्या विषयावर लक्ष केंद्रित करणं शक्य होतं. आपल्या मनातले लोकोपयोगी कार्य करताना मन त्या जाणीवेतून वैश्विक मनाशी जोडलं जातं. त्यातून सुखाची अनुभूती येते. गरिबीत सुद्धा काही माणसं सुखाने जगतात. त्याचं कारण ते त्यांची साधी साधी कामं सुद्धा मनापासून एकाग्रता साधून करतात. काम साधं की मोठं असण्यापेक्षा तुमच्या वाट्याला आलेल्या कामात तुम्ही मन ओतून शिरता तेव्हा त्यांच्या मोबदल्यात सुख मिळतं.